नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. तर धनत्रयोदशीची पूजा मी कशा प्रकारे केली, कोणती खरेदी केली, कोणत्या सेवा केल्या, पूजा मांडणी कशा प्रकारे केली, तर हाच व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर धनत्रयोदशी हा दिवाळीचा पहिला दिवस असतो, जो अश्विन महिन्यातील कृष्ण त्रयोदशीला आपण साजरा करतो. या दिवशी देवतांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांची जयंती देखील आपण साजरी करत असतो. या सणाला धनत्रयोदशी किंवा धनतेरस असेही म्हणतात. या दिवशी सोने, चांदी, भांडी इत्यादी वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते, कारण यामुळे घरात समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. या दिवशी भगवान धन्वंतरी, भगवान कुबेर आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी फक्त लक्ष्मी आणि धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते. तर मी इथे खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने धन्वं धनत्रयोदशीची पूजा मांडणी केलेली आहे. मी मंदिरातच धनत्रयोदशीची पूजा मांडणी केलेली आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवतेच्या सोबतच माता लक्ष्मीची देखील पूजा या दिवशी केली जाते. कलश, मंगल कलश देखील स्थापन केला जातो. गणपती बाप्पांची देखील स्थापना केली जाते. जर तुम्ही वेगळ्या बाजूला चौरंग मांडून जर पूजा करणार असाल तर गणपती बाप्पा, धन्वंतरी देवता, माता लक्ष्मी आणि कलश हे देखील आपल्याला त्या जागी स्थापन करायचे असतात. पण मी मंदिरातच ही पूजा केलेली आहे, तर मंदिरामध्ये एक कलश मी स्थापन केलेलाच आहे, त्यामुळे मी दुसरा कलश पूजेमध्ये मांडलेला नाही. आणि गणपती बाप्पा मंदिरामध्ये आहेतच, त्यामुळे गणपती बाप्पांची देखील इथे मी स्थापना केलेली नाही. फक्त मी धन्वंतरी देवतेच्या नावाने एक सुपारी आणि माता लक्ष्मीची मूर्ती मी पूजेमध्ये ठेवलेली आहे. तसेच या दिवशी यमदीपदानाला देखील खूप महत्त्व आहे. तर एक पंतीमध्ये चार वाती लावून मी दक्षिणेकडे तोंड करून हे दिवा ठेवलेला आहे. त्याचबरोबर पूजेमध्ये आयुर्वेदिक जे काही वनस्पती आहेत त्या देखील मी ठेवलेल्या आहेत, जसे की दालचिनी, लवंग, वेलदोडे, हळकुंड, कडुलिंबाची पाने, कोरफड, तुळशी हे देखील मी पूजेसाठी ठेवलेले आहेत. तसेच काही धान्य घरातले ते देखील पूजेला ठेवायचे असतात. सोने, नाणे, पैसे हे देखील पूजेमध्ये आपण ठेवायचं असतं. आणि यामध्ये पूजेमध्ये महत्त्वाचं म्हणजे धने आणि गूळ ह्याचा नैवेद्य या दिवशी आपल्याला पूजेमध्ये दाखवायचा असतो, तर तो आवर्जून ठेवायचा आहे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी मला काही खरेदी करायची होती आणि खरेदी करण्यासाठी मी गेले संध्याकाळी, कारण की संध्याकाळचं वातावरण खूप चांगलं वाटतं आणि संध्याकाळी खरेदी करायला देखील खूप चांगलं वाटतं. तर रस्त्यामध्ये मला हे तोरण घेऊन बसलेल्या बायका दिसल्या की त्यांच्याकडे फक्त अशा प्रकारचेच वेगवेगळ्या डिझाईनचे तोरण होते. फक्त यामधले जे डिझाईन आहेत ना त्या वेगवेगळ्या आणि अशाच प्रकारचे तोरण होते, तर ते खूप चांगले वाटले मला.
आता नवरात्रीमध्ये, दीपावलीमध्ये अशा प्रकारचे तोरण घरासमोर खूप छान दिसतात. तर श्री गणेशाय नमः अशा प्रकारचा मी तोरण घेतलेला आहे. श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीचे पण तोरण होते, पण मी हा श्री गणेशाय नमः हा तोरण घेतलेला आहे. आणि दुसरी वस्तू जी घेतलेली आहे मी ती आहे श्रीयंत्र. श्रीयंत्र माझ्याकडे मंदिरामध्ये आहे, पण तो श्रीयंत्र मी वाडीमधून घेतला होता. वाडीमध्ये आतल्या मंदिरामध्ये ज्या काही दुकानं आहेत, जी काही दुकानं आहेत त्या दुकानामधून मी हे श्रीयंत्र घेतलं होतं. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की पंचधातूचं आहे, पण जसजसं मी त्यावरती अभिषेक करत गेले, त्याच्यावर सेवा करत गेले, तसतसं त्या श्रीयंत्राचा कलर निघायला सुरुवात झाली. तर मी म्हटलं एखादा चांगला मुहूर्त बघून आपण श्रीयंत्र घरामध्ये स्थापन करूया. तर धनत्रयोदशीच्या दिवशी मला वाटलं की आपण श्रीयंत्र आपल्याकडे नाही आणि या दिवशी आपण श्रीयंत्र खरेदी करूया. यापेक्षा चांगली आणि महत्त्वाची वस्तू आणि लक्ष्मी मातेला प्रिय अशी वस्तू कुठली असेल तर श्रीयंत्र मी ह्या दिवशी खरेदी केलेलं आहे धनत्रयोदशीच्या दिवशी. सांगलीमध्ये एक शॉप आहे, तिथे सर्व धार्मिक वस्तू मिळतात, तिथे मी हे घेतलेलं आहे आणि खूपच चांगलं एकदम भरीव आणि जड असं हे श्रीयंत्र आहे, पोकळ वगैरे काही नाही. दोन तीन प्रकारचे त्यांनी श्रीयंत्र मला दाखवले. यामध्ये एक बारकी साईज पण आहे आणि यापेक्षा मोठी साईजचं पण एक आहे आणि दुसरं खूप यापेक्षा खूप मोठं आहे, पण त्यांनी सांगितलं की ते पोकळ असतं, हे भरीव आहे आणि याला दिशा बघून पण आपण ठेवू शकतो. त्यामध्ये जे कमळाच्या ज्या ज्या पाकळ्या आहेत त्या एका लाईनीमध्ये आहेत, तर त्या पूर्व आणि पश्चिम ह्या दिशेला बघून आपण ते ठेवू शकतो. तर अशा पद्धतीचं श्रीयंत्र पूजेसाठी चांगलं आहे, याचा कलर पण निघणार नाही आणि हे खराब देखील होणार नाही. जर आपण कुंकुमार्चन करतो, अभिषेक करतो, त्यामुळे थोडंफार ते कुठे ना कुठे तर त्याचा कलर बदलतो, पण परत आणि आपण स्वच्छ पावडर वगैरे घेऊन ते घासून जरी काढलं तरी ते परत स्वच्छ होऊन जातं. तर त्यांनी पावडर देखील मला सांगितली होती ते स्वच्छ करण्याची, पण ते मी विसरले घ्यायचं. तर त्याचबरोबर मी आता पूजेसाठी धूप देखील घेतलेले आहे आणि हे गाईच्या शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे देखील मी घेतलेले आहेत. आणि कमळगट्ट्याचे जे बी असतात ते बी माझ्याकडे ते होते, ते खराब झाले होते, तर कमळगट्ट्याचे बी आणि हे गोमती चक्र मी जे कुंचम आपण भरतो त्या कुंचमच्या सेवेसाठी मी हे दोन घेतलेले आहेत त्या वस्तू. तर लक्ष्मी मातेला प्रिय अशा या वस्तूंची मी खरेदी आज धनत्रयोदशीच्या निमित्ताने केलेली आहे. तर धनत्रयोदशीला काही ना काहीतरी खरेदी आपल्याकडनं व्हायला पाहिजे, सोने आणि चांदीच व्हायला पाहिजे असं नाही. लक्ष्मी मातेला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तूची खरेदी आपण या दिवशी करू शकतो. घरामध्ये झाडू, मातीच्या पंती अशा प्रकारच्या देखील आपण खरेदी करू शकतो. तर तिथे मला फुलं घ्यायची होती पूजेसाठी, तर तिथे स्वामींची आवडती सोनचाफ्याची फुले मला मिळाली. तसेच गोमूत्र आणि पिवळी मोहरी हे देखील मी या दिवशी घेतलेलं आहे. म्हणजे पिवळी मोहरी अमावस्येच्या दिवशी पूजेसाठी वापरण्यात उपयोगी पडते, तर त्यामुळे मी पिवळी मोहरी देखील घेतलेली होती. तर या दिवशी काही सेवा असतात करायच्या, त्या म्हणजे विष्णू सहस्त्रनाम, रामरक्षा स्तोत्र, गीतेचा पंधरावा अध्याय, कालभैरवाष्टक स्तोत्र, महामृत्युंजय मंत्र, तर अशा सेवा देखील या दिवशी घरामध्ये झाल्या. तर अशा पद्धतीने मी धनत्रयोदशीची पूजा केली आहे. तुम्हाला ही पूजा आवडली का? व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन एक अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.